बालमित्रांनो, आपल्या शाळेच्या छताला आपण कठडा केलाय, बरोबर आहे? आता रेन वॉटर हार्वेस्टिंग करायचे आणि सगळं पाणी जे आहे छतावरचं आपण ह्या पाईपा वाट तीन चार ठिकाणी हे पाईप काढून त्यातून खाली एका पाईपमध्ये घेणार आहेत आणि आलेलं पाणी जमिनीमध्ये मुरवायचं आहे आपल्याला. बघा, आपण संदेश देतो पाणी अडवा पाणी जिरवा, बरोबर आहे की नाही? मग आपल्या छतावरचं जे पाणी आहे ते जमिनीमध्ये मुरवलं तर जमिनीतला काय होणार आहे, पाणी साठा वाढणार आहे. यासाठी आपल्याला पन्हाळी करायची. पन्हाळ माहिती आहे ना तुम्हाला? पत्त्याच्या पन्हाळीतून पावसाचं पाणी खाली येतं बघा. तसेच स्लॅबला सुद्धा आपल्याला पन्हाळी लावायचे आहेत. तर हे चौदा चौदा इंचाच्या पन्हाळी आपण घेतलेले आहेत. हा तुकडा जो आहे याच्यातलं चौदा इंचाचं माप कसं घ्यायचं, इथं हे टेप ठेवल्याच्या नंतर बघा ह्याच्या मोठ्या खुणा आहेत ना, हे इंचाच्या खुणा आहेत, हे चौदा इंचापर्यंत आलं पहा. हे बघा इथं चौदा इंच आलं. तर इथं असा अंगठा ठेवायचा आहे, टेप बाजूला काढायचा, हे एक्स ब्लेड आहे हा. आणि याला इथून काय करायचंय, अशी खून करायची. आता एक जणांनी इथं धरायचंय आणि एक जणांनी हे कापायचे. तुम्हाला हे कापता यायला पाहिजे. कोण कापतंय अगोदर? हा चल कार्तिक ये. हा सचिन तू इकडून धर, धरू लाग त्याला, बस इथं. हा काप. लेकरांना ही छोटी मोठी कौशल्य यायला पाहिजेत. कुठल्याही कामामध्ये लेकरं नडायला नको. हा एक आता एक काळजी घ्यायची आहे, एक्स ब्लेड धरताना ते बरोबर नव्वद अंशामध्ये असं पकडायचं आहे. जर तिरपं धरलं तर काय होणार आहे रे, हे तिरप तिरपत कापीत जाईल, बरोबर आहे ना? आपलं कापणं कसं यायला पाहिजे, एकदम सरळ यायला पाहिजे, नव्वद अंशामध्येच पकडायचं आहे ते. वेगवेगळ्या हत्यारांचा, अवजारांचा उपयोग त्यांना कळायला पाहिजे. जीवन शिक्षण घेत असताना अनेक प्रश्न आपल्या समोर उभे राहतात, अनेक समस्या उभ्या राहतात. मुलं यामध्ये नडायला नकोत म्हणून शाळेमध्येच मुलांना वेगवेगळे अवजार, त्यांचा वापर कसा करायचा, कुठल्या ठिकाणी करायचा, त्याचा उपयोग काय आहे, याचं ट्रेनिंग देण्यासाठी शाळेमध्येच वेगवेगळे हत्यारं, अवजारं आम्ही आणलेली आहेत. इयत्ता पाचवीचा विद्यार्थी कार्तिक हा पीव्हीसी पाईप एक्स ब्लेडच्या सहाय्याने कापत आहे. तेरा इंचाचा तुकडा कापायचा आहे, बरोबर? तर तुझ्या हाताने माप घ्यायचं आणि तूच ठरवायचं आहे, बरोबर? तेरा इंचाचं घ्यायचंय माप. हा इकडलं सोड, हे गुंतलेलं असतं इथं, बरोबर? येस, तिथं अंगठा ठेवायचा असतो असा, इथं असा, इथं याच्या पुढं.
टेप सोडून द्यायची.
हा टेप घे तिकडून काढून आता. हा
इकडून धर रे, इकडून ये सागर, सागर इकडून ये धरायला.
व्यवस्थित धर इकडून. हा ती खून हुकू द्यायची ना. हा तिथं तोपर्यंत खून पडूस तर तिथं कापायचं त्यांनी. येस, हा राईट, असं जाम धरा रे तुम्ही असं. गुड. नव्वद, हा नव्वद अंश हल्ला नाही पाहिजे त्याचा. Very good. पा इयत्ता पाचवीच्या वर्गात शिकणारा सचिन पाईप कापत आहे एक्स ब्लेडच्या साहाय्याने. हा मस्त.
सरळ कापलं बरं का, मस्त रे, छान. ओके, वा. पहा, अ, खूप छान पद्धतीने विद्यार्थ्यांनी हा पीव्हीसी पाईप एक्स ब्लेडच्या साहाय्याने अ, कापला आहे. ही छोटी मोठी कौशल्य मुलांना अवगत असणं गरजेचं आहे. आता हे तुकडे आपण स्लॅबवर तिथं काय करायचं, आपण आता बसवायला देऊयात, म्हणजे याचं पाणी आपल्याला काय करता येईल, एकत्रित करता येईल. Thank you.